यापैकी प्रत्यक्ष बाबासाहेब आंबेडकर घेऊन गेलेले होते या तुम्ही इथे आला या अंबेरिकेला उभा राहतो

यांची जी चा त्यांच्या मागे उभे त्या चाकीच सदली गेली अनेक प्रकारचे अत्याचारित केले गेले ह्याच आपल्याला या चौकात असल्यास मंगळवार एक ह्या लोकांच्या कारवाईमुळे कुप्रशिक्षण राहिली तिचा विचार संपला तिथे दहशत सुरू झाले <coughs> त्याबद्दल तुम्हाला झालेल्या त्रासाबद्दल तर मी माझे म्हणणारच हा सगळा उद्योग चांगली असतील सुशिक्षित असतील म्हणून त्यांना हे संधी दिली गेली आता तीच लोक म्हणायला लागली की स्वच्छता राहणार काही केलं तर तुम्ही तर ते वेळा जवळून कसं आलं हे सांग

त्यांना माझा वेगळा विषय आहे माणूस की सोडले नाहीये परंतु तुम्ही जर माणूस की सोडून जर काही राहणार असाल तर सगळी कागदपत्र मलाही मिळू शकतात आणि मला मिळाली तर तुम्ही भेटतून तिकडे गेलेला तुमची वाट किती आता पुढे जाणार नाही आवज घ्यायचं नाही एखाद्या जर आपण वैयक्तिक प्लेन केलं कसे कमी नगरपालिका ते संपलेले दिवस

इकडे दिलेली आहे तिथे काकडे घरेची समज आहे अरे बरोबर चाळीस केश्वात जास्त लोकांनाच येतात माझी अपेक्षा आम्हाला फोन करायला आता तर मग आहे दाखवेल तुम्हाला ऐकवतील तुम्हाला कधी काय मार करेल मला सांगता निरोप येतो महाराज इथं परत कोणाला प्रवेश ठेवणार का मला विचारण्याशिवाय प्रवेश देऊ आता जे याबा विचारून तर मला विचार चालणार असेल अरे बाबा पैशाने किती विकत घ्यायची पैशाने प्रेम नाही पैशाने श्रद्धा विकत घेत नाही इतकी वर्ष सत्ता बघून तुम्हाला जे जा जमीन दिले जातात ते तुमचं बेघर करेन तुमचं आमोक करेन तुमचं प्रमुख करेन या जमिनी कोणाच्या नाव आहे हे तुम्ही बघा तुम सरकारच्या असल्या महाराष्ट्र सरकार पैठण सरकार निभाळा पैठण सरकार असलं तरी आम्ही तिथे आणलो मला तीस वर्ष बेटायला कधी त्रास दिला म्हणलं तुम्हाला ते अडकणी तर तुम्हाला तरी पार करायचे दिवस मला मला मिळाला काळजी करू माझा फोन ते फोन करणार मी आताच सांगितलं की तुम्हाला मजबूरीचा काय मिळणार नाही आणि ते प्राईव्ह डिपॉझिट घालून आहे कोणासाठी सोडून द्यावी माणसं चांगली आहेत त्यांच्याबरोबर बरोबर गेलेल्या माणसाच कधीही चांगलं झालेलं आहे तुमचं तर कधीच चांगलं होणार नाही आमच्या हातात चांगलं नाही झालेलं त्याची वाईटही होणार नाही याची टाकली वाईट आणि त्यासाठी तुमचं सन्मान आणि आहे त्या ठिकाणी जर पुनर्वसन करायचं असेल तर एकनाथराव शिंदेच्या आधिपत्याखाली असलेलं एक खातं त्याला हौसेन खातं म्हणतात यांच्यानंतर मी शब्द घेतला आहे चंद्रकांत जाधव सरकार आपले शब्द पोहोचवतील लोकांची अपेक्षा आहेत घ्या पोलीस राज्य संपलं खोट्या केसेस संपल्या कोण म्हणते की राज्याने कर्फ्यू लावला हे कोण त्यांना म्हणत त्यांना आठवण करा आप की आपल्याला उचलायची वेळ आली तेव्हा कोणी वाचवलं मला माहित नाही पांढर मला हा खेट आलाय माझे हे आले माझे एक आले

तुमच्या सवयी तुम्हाला नीट वाटता येईल तर माझं काही वाटत नाही म्हणजे या पेटीवर मन स्वरूपासून प्रेम केलेला माणूस सर्वसामान्य माणसाला चंद्रकांत संस्थान होते माझ्या बरोबर एक महिने चार मुली त्या काळात जाती वेळ प्रचंड प्रमाणात परंतु राजवड्या माझे वडील माझे त्यांचे भाऊ त्यांचे वडील भाऊ आणि बहिणी या गती घेऊन जेवायचं संस्कृती करायचं आम्ही जे पाहलोय सांगणार कोणी नाही आज तुटला म्हणून कोणी गेलो माझा कर्ज कशाचा करायचं तुला तुम्ही विसरला आम्ही नाही विसरत या सगळ्या गोष्टी करून स्वतः कोट वाचवण्यासाठी राहणारी माणसं स्वतःचा तुरुंग ही तुरुंगवाह तुम्हालाही भेटतील तुमच्या काय ते करतील यांना तुम्हाला काहीच पुस्तक केलं आणि हे परवा जेव्हा इलेक्शन होईल ज्या पद्धतीने मला मतदान तुम्ही करत असा त्याच पद्धतीने ऐंशी टक्के मतदान कमीत कमी मंगळवार पेटीतल्या चोरी वर्गात समाधान मिळावं आणि मी तुमच्यासाठी मनापासून केलेले आहे आणि आज मला अडचणीत ज्यांना ताकद दिली ती माणसं मला अडचणीत टाकतायत त्यांची जागा तुम्हाला दाखवायला लागणार आहे आज जास्त काही मी बोलणार नाही कारण तिथे एकोणीस तारखेला आपल्याला वेळ मिळणार आहे ते परत येण्याचं ठरवलेलं आहे पण का बैठका घेईल कदाचित उद्या पाच वाजता आपली सभा मोठ्या संख्येने कार्यकर्ते पाहिजे कदाचित उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रत्यक्षात येतील किंवा स्क्रीनवर येतील परंतु चार मंत्री आपल्याकडे येणार आहेत त्यांचं यथोचित स्वागत करायला लागणार आहे आणि संबंधित जिल्ह्यात आपल्याला मेसेज द्यायला लागणार आहे की हा जिल्हा इतक्या सहजासाठी कोणाला विकत घेता येणार नाही या जिल्ह्याला परंपरा आहे त्याला आहे आणि एकनाथ शिंदे आपल्या जिल्ह्याचा पुत्र आहे या पुत्राच्या जा मागे जायला आपल्याला कमी काही पडणार नाही साध्या महाराष्ट्रात माणूस चारशे पाचशे वर्षीतला माणूस आज ठाकरे सारख्या प्रचंड कायम निर्माण येतोय कायम कष्ट करतोय कल्याण कंबोलीसाठी महानगरपालिका इतकं चांगलं काम करू कदाचित त्यांचे सुपुत्र हे अर्थोपेडिक शर्जने ते डॉक्टर श्रीकांत शिंदेही कदाचित येण्याची शक्यता आहे परंतु नाही आले तर तुमच्या वेळेस त्यांना आपल्याला बोलायला लागणार आहे दादासाहेब या सगळ्या गाव त्या तुम्हाला घ्यायला लागणार आमच्या लोकांना नवीन वाट तुम्ही लोकांनी टाकली जुन्या ज्या वाटा होता त्या वाट्यात आम्हाला कोणी साथ दिली नाही मला पदवी काय फायदा करून घेतलाय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मग कधी पाणी नाही असताना ते पाईप लाईन होत आलं पाईपलाईन बाहेर काढल्या जाऊन गटा केलं ते म्हणतात पैसे काम केलं तर माझ्या पैसे नाही यांच्याकडे जेव्हा प्रशासन केंद्र गेला तेव्हा रस्त्यात खट्टे पडले आणि खट्टे पडल्यानंतर तसा म्हणाला फोन केला तर मला म्हणाले रणजित मला निमळकर यांनी मला सांगितलं की आपल्या तुमची भेट घ्या तुम्ही त्यांच्याबद्दल मी काय आणणार नाही त्या माणसाला फोन करू शकतो आणि तुम्हाला येऊन काय म्हणते खटे रामराजांच्यामुळे झाले आता या खड्ड्यात ह्याच खड्ड्यात त्यांना बुरवा याय म्हणजे तुम्ही सुटेल बाकीला पूर्ण किती आपल्याला देऊ इच्छित मध्ये लोक तुमच्या समाजाची इतर समाजाची वाढ वाटत बाळ चालणार हा शब्द कोण बीन पहा बाकी काय बघायला नाही साऱ्या भिड्या घेऊन असा तुम्हाला आधी सांगतोय लाडक्या बहिणी तुम्हाला मिळते की एकनाथ शिंदे मध्ये मिळते नाहीये पेपा लावलेल्या साड्या कांदावर मिळतील पुढे असतात ना अश्या साड्या साड्या जर मत मिळणार असतील त्यांना म्हणा उत्सव कारखेल म्हणून साड्याचं कारखेल असेल अशा ना उत्सव काढे हा तू बऱ्याच गेलो मंगावर पेठेत सगळ्यात परवा ते बोलून दाखवलं होतं चंद्रिरेट ओढायला होते शिगरेट मला एका माणसाने आपण मांडली कागदाची पेटवली पुढे झालं आयुष्यात घेतो प्रसंग विचारला नाही बाकी पुढे सगळ्यात शिगर चा त्यांच्या समोर नाही तर परवानगी व्हायला एवढ्या मला आपल्यासाठी माहित त्यांचे भविष्य मंत्री मंत्रीपदा आमदार केला पाहिजे ते संस्कार तुमच्या नाही बरंच करेन तुमच्यासाठी आणि मी तर गेलो तर माझा मुलगा माझे भाऊ त्यांचं चिरंज विश्वजित तुमचा नागरिकच घ्यायचे त्याला चांगली जागा बघून घरात घ्याय का आणि चांगलं घ्या अरे कायम चोवीस तास फार करावा त्याला सरकारने केले असेल गॅंग मार्गाने पार्टीची गॅंग ही जी आहे ती कुणीसाठी गॅंग आहे ते भाव टाकतो गळ्या ओढण्या त्याचा काय परिणाम होतो माहिती आणि दुसरा टाकतो घरी येतो बेकार घरी करून काय करायचं नाही कोणी कुठे आम कुठे घेणे जर शिकवत नाही तर आम्हालाच पाहिजे त्यांच्याशी देणार हा केवळ त्याच्या मागे सगळे उभं त्याच्या पुढच्या दहा पिढ्या सक्ती देणार नाही त्याची व्यवस्था करून मी घडून सगळं तुमच्यासाठी मजनासाठी काय माझं मागण्या करणारे काही सुरुवात बसून सगळे सुरुवात बसून सपते एवढं लक्षात मला थांबवणार नाही माझ्या पर्यटन कोणाच्या हातात जाऊन जाणार नाही तालुका देणार नाही जिल्हा देणार नाही जिल्ह्याची संस्कृती जाऊन देणार नाही जिल्ह्याचं भविष्य असेल त्यांच्या हातात गेलं ती बीडच्या पलीकडे होणार हे बीडच्या पलीकडे आपलं शहर करायचं नसेल तर इथे गँग थांबवा ते गुन्हेगार थांबवा त्यांची वाट त्यांना दाखवा त्यांची जागा त्यांना दाखवा जर अजूनच बोलायचं वाटतं एकोणीस करून परत येणार परत बसणार परत येणार आणि एकोणीसला जर प्रचार करतात एक वाजला आहे तर बाकी सगळं ठरतात की काढा Dansobana, Matan Dara, daj ne, daj